चला तर गुड मॉर्निंग. हे बघा, गुलाबजामुन बघितले की तोंडाला पाणी सुटलं का तुम्हाला? तर हे बघा, सकाळी सकाळीच तुम्हाला सांगते, गुलाबजामुनचा व्हिडिओ टाकते. हे मी चितळेचं गुलाबजामुनचं पाकिट आणलं होतं काल बरं का. हा व्हिडिओ आज टाकते, पण हे काल बनवलेल्या गुलाबजामुन कसं आहे माहिती आहे का, मला खाऊशी वाटलं गुलाबजामुन, तर मी लगेच असा पाकिट आणत असते. खवा आणून पण बनवतं, पण ते मला नाही माहिती, मी कधी बनवलं नाही. मी नेहमी नाही का पाकिटच आणते आणि पाकिटाचंच बनवत असते. तर हे आणले, 400 ग्रॅमचं होतं हे. तर हे पाकिट आणले एक आणि दूध टाकून मळले. म्हणजे जसं जसं लागेल, एकदम जास्त नाही दूध नाही टाकायचं, थोडं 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 टाकून मळायचं पीठ. आणि दूध लावूनच हाताला थोडंसं दूध लावायचं आणि तसंच गुलाबजामुन वळून घ्यायचं. लय पातळ नाही मळायचं, थोडंसं घट्टच मळायचं. आणि जर नाही का, जर घट्ट वाटलं तर हाताला दूध लावायचं आणि बनवायचं. त्या प्रकारे मी म्हणजे सारखं बनवतच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हे बघा, ऑलमोस्ट गुलाबजामुन बनवले मी. आणि हे आत्ता दीदी झोपली होती, उठली, तिने मोबाईल पकडला, तेवढं व्हिडिओ शूट केला, नाहीतर मी आपलं नाही का एकटीच करत बसले होते 4 वाजता. आणि हे बघा, हे बनवायला लागले <laughs> साखर विलायची टाकले, म्हणजे 4 विलायची टाकले पाक बनवण्यासाठी. म्हणलं नंतर बनव, तर पहिला पाक बनवायला ठेवला असता तर चांगलाच पाक उकळला असता, मी उलट वाट बघत बसले. तर काय केले, मस्तपैकी पाक बनवले आणि लगेच इकडं गुलाबजामुन तळून घेतले. तळल्यानंतर थोडंसं कोमट पाक झालं की त्याच्यात मी गुलाबजामुन टाकले. तर हे बघा, पहिले एक गुलाबजामुन टाकले आणि ते पहिलं गुलाबजामुन मी अन्नदेवताला देत असते, म्हणजे अन्नपूर्णा देवीला. तर ते गुलाबजामुन पहिलं एक तळले, त्याच्यानंतर देवीला दिले आणि पाया पडले मी. हे बघा, पहिले तळायची वस्तू काही असू द्या, एक देणार आणि पाया पडणार मी देवीला देऊन. आणि त्याच्यानंतर हे बाकीचे गुलाबजामुन मंद आचेवर थोडं गॅस मोठं छोटं करून मस्तपैकी तळले आणि एकदम भारी गुलाबजामुन. मला तर वाटतं नाही का, विकतचं आणून खाण्यापेक्षा नाही का असं घरात बनवून खाल्लं ना, मन भरून पण होतं. आणि ह्या पाकिटात त्यांनी किती 80 गुलाबजामुन सांगितले होते बनल, पण मी 80 नाही बनवले, माझं ना 70 झाले होते बहुतेक. हा, 70 झाले होते. तर हे बघा, असले फुगतात ना, असले फुगतात, बघा ना कसले मोठे मोठे झालेत. म्हणजे बारीक नाही बनवता येत मला, म्हणजे छोटे छोटेच बनवते, पण तळले की अजून फुगतात. आणि परत हे पाकाचं पाणी पिलं गुलाबजामुन की अजून ते मोठे होतात. त्याच्यामुळं त्याच्यानंतर रात्री मग 1-1.5 तासानंतर मग घेतलं गुलाबजामुन आणि देवाचं वगैरे.